माझ्या प्रिय मित्रांनो, नीट लक्षपूर्वक ऐका. कोणत्याही जातीचा, धर्माचा किंवा पक्षाचा झेंडा हाती घेण्या अगोदर हे लक्षात ठेवा, तुम्ही एक विद्यार्थी आहात. तुम्हाला आयुष्यात खूप पुढे जायचे आहे. तुमच्या हातात झेंडा नाही तर धगधगती मशाल हवी, ज्ञानाची, प्रगतीची, आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांच्या पूर्ततेची. त्यामुळे आपल्या स्वतःकडे लक्ष द्या. आपल्या देशावरील प्रेम, आईवडिलांवरील प्रेम हे काही एका दिवसासाठी मर्यादित ठेवू नका, लिमिटेड ठेवू नका. त्यांचे आचार विचार याचे अनुकरण करा. मंदिर बांधून आपला समाज हा श्रीराम प्रभूंचा विचार आचरणात आणतो का किंवा आणेल का? किंवा मोर्चे काढून हे करून आरक्षण घेऊन त्याचा परिणाम आपल्याला मिळेल का? का त्याचा उपयोग आपल्याला मिळेल का? का त्याचा गैरफायदा दुसरे कोणी घेतील? आपण आपला वेळ वाया घालतोय का? याचा पण एकदा विचार करा. आठ दिवस झालेत भगवे झेंडे घेऊन आताची तरुण पिढी आपला वेळ वाया घालत आहे. आपल्या बाईकवर, कारवर, टेम्पोला, रिक्षाला, वाटेल त्या वाहनावर झेंडे अडकवून इकडून तिकडे घिरट्या घालत आहेत. त्याचा काही उपयोग आहे का? किंवा त्या रामप्रभूंचे ज्यांचे झेंडे घेऊन फिरतो आपण, तर त्यांचे विचार आचार आपण अनुकरतो का, अंगीकारतो का, स्वतःमध्ये घेतो का, किंवा तसे वागतो का? या सर्वांचा विचार आपण केला पाहिजे. आताची तरुण पिढी या सर्वांचा विचार करतोय का? त्या झेंड्यावर असणाऱ्या श्री राम प्रभूंची कोणता तरी एखादा गुण आताच्या या तरुण पिढीत आहे का? याचा विचार प्रत्येक माणसाने केला पाहिजे. एक दिवस झाला की तो झेंडा कुठेतरी पडला जातो, कचऱ्यात जातो, याचा काही ताळमेळ पण लागत नाही. की हे झेंडे फक्त आपण दुसऱ्याला दाखवण्यासाठी, एकमेकाच्या जातीचा द्वेष करण्यासाठी वापरतो. असे जर असेल तर आपला गैरफायदा दुसरं कोणीतरी घेत आहे आणि आपल्या आपण ध्येयाकडे लक्ष देत नाही, हे क्लिअर दिसत आहे. असे तुम्हाला जर खरंच आपल्या धर्माबद्दल इतकी आपुलकी, इज्जत असेल तर त्या रामप्रभूंनी सांगितलेल्या त्या चांगल्या सवयी अगोदर आत्मसात करा, आचरणात आणा, देशाचे नाव जगात मोठे करायला हातभार लावा. आजच्या या युगात माणसाची माणुसकी संपत चालली आहे. ती जर जपायची असेल तर तुमच्यात परिवर्तन हे झालेच पाहिजे. अहो, आपण ज्या तोंडाने श्रीराम प्रभूंचा, आपल्या देवाचा किंवा श्री किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कोणी असेल आपला आदर्श, त्यांचा नामघोष करतो, जय जयकार करतो, ते तोंड तरी आपले चांगले आहे का? नको नको त्या गलीच्या शिव्या देऊन तुम्ही त्याची भक्ती एक दिवस दाखवणार आणि समाजाला हे दाखवणार की तुमचा धर्म किती श्रेष्ठ आहे. अरे पण तू किती धर्मात शिकलेल्या जाणाऱ्या गोष्टीचे पालन करतो? ज्या तोंडाने तुम्ही श्री रामप्रभूंचा, किंवा आपला आदर्श मानला जाणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करणार, ते तोंड तरी त्या योग्यतेचे आहे का? गुटखा, सिगारेट, दारू या सर्व गोष्टी नको नको त्या गलीच्या शिव्या देऊन तुम्ही तुमची भक्ती एक दिवस दाखवणार. तुम्ही समाजाला हे दाखवणार की तुमचा धर्म किती श्रेष्ठ आहे. अरे पण तू तुझ्या धर्मात शिकवल्या जाणाऱ्या गोष्टींचे पालन करतोय का? त्या मार्गावर चालतोय का? त्यांचे आदर्श जपतोय का? एक तरी गुण तसा अंगीकारा की जेणेकरून तुमच्यात बदल होईल. आणि तुम्ही हे जर विद्यार्थी असाल तर या गोष्टींकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आईवडिलांच्या पायाशी देव असतो, तू त्यांचा मान ठेवतोय का? आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींशी प्रेमाने बोलतोय का? एखाद्या दिवशी जर तू काही अपकृत्य केलं आणि ते आईला समजलं तर तू तिचे तोंड सुद्धा हाताने बंद करायला मागे पुढे बघत नाही. इतकी राक्षसी प्रवृत्ती तुझ्यात येत आहे आणि तू हे झेंडे घेऊन काय करणार आहेस? तू विसरून जातो की ती आई आहे. भले ती तुला ओरडली असेल पण तू तुझा तुझा स्वतःवरील ताबा सोडून सर्व विसरून जातो आणि जे करायला नको ते रागाच्या भरात करून जातोस. विचार कर, तू जिने तुला सुंदर जग दाखवले, तुझा जन्म झाला तेव्हा तुला तुझ्या हाताच्या फोडाप्रमाणे जपले, तिला तू तिच्या वंशाचा दिवा वाटत होतास, म्हणून तिने तुझे हवे तेवढे लाड हट्ट पुरवले. आता तिला तुझ्या आधाराची गरज आहे तर तू तिला शांत बस, तुला काही कळत नाही असे म्हणतो. तुझे खूप सारे अपराध कोणी पोटात घालत असेल तर ती फक्त आणि फक्त आई आहे. आणि म्हणूनच म्हणतात ना, आई माऊली आणि दुनिया दावली. अरे तू लहान असताना तिच्याकडे पैसे नव्हते दुधासाठी, तर तिनं कोणापुढे हात पसरले नाही. तिची अवकात नव्हती दूध विकत घेण्याची, तर तिने तुला पिठाचे दूध करून, पिठाचे पाणी करून तुला पाजले आणि तुझी पोटाची आग शांत केली. कुठं लग्नात कार्यक्रमात तुझी आई गेली तर स्वतः गपागप खाऊन इकडे तिकडे पाहून उरलेले अन्न तुझ्यासाठी तिच्या पदरात बांधून तुला आणत असे. ती फक्त आणि फक्त प्रत्येक वेळी तुझ्या भवितव्याचा विचार करत असते. आता तुझ्या ओठावर मिशी देखील नीट आली नाही तरी तू तिला म्हणतो की तुला काही कळत नाही, तू शांत बस. हो बरोबर आहे, तिला नाही कळत, नाही कळत तिला तिचा स्वार्थ जे आपल्या कुटुंबासाठी झिजत जाते. तिला वेळच तरी कुठे असतो, वेळच कुठे भेटतो स्वतःचा विचार करण्यासाठी. शाळेतील कॉलेजमधील काही मित्रांबरोबर फिसकलं असेल तर त्याचा राग तू घरच्यांवर काढतो, ओरडतो, जेवण करत नाही. त्या भोळ्या आईबापाला वाटते शाळेत अभ्यासाचे काहीतरी टेन्शन आले असेल म्हणून तू तुझ्या शाळा कॉलेजच्या नावाखाली भलतेच काहीतरी पराक्रम चालू असतात. तू त्याच्या अपेक्षांवर पाणी फिरवतोस. हे तू एका क्षणात विसरून जातोस, विसरून जातोस की तुझा जन्म हा कशासाठी झाला आहे. आपल्या आईवडिलांनी किती हालापेष्टा सहन करून तुला मोठ्या अपेक्षा ठेवून कॉलेजला घातले आहे. त्यांना तू सोन्याचा दिवस पाहायचा आहे, जो तू त्यांना पेढे वाटून त्यांच्या चरणी माथा टेकून देशील.
त्यांच्या या स्वप्नांचे तू भंग करू नकोस पोरा. त्यांनी जे सहन केले ते तू तरी सहन केले नाही. तू ते सहन नाही केले पाहिजे म्हणून त्यांना रक्ताचे पाणी करून शिकवले पोरा. हे बघ हे बघ पोरा, तुला पाहिजे त्या देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तू तुझ्या ध्येयाकडे पाठ फिरवू नकोस. कोणताही आमिषांना लोभांना बळी पडू नकोस. जेव्हा अशी वेळ येईल तेव्हा तुझ्या आई वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर ठेव आणि आपल्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित कर. तुला यश येण्यापासून दुनियातील कोणतीही ताकद रोखू शकत नाही पोरा. आताच्या ज्या गोष्टी तुला टेम्पररी समाधान देतात ना, त्यामुळे तुझे परमनंट नुकसान होईल पोरा, हे विसरून जाऊ नकोस. कोणत्या चांगल्या मित्रांची संगत ठेव, वेळेचा सदुपयोग कर, मोबाईलचा चांगला कामासाठी वापर कर. कुणाच्या मागे लागण्यात क्षणिक सुखासाठी वेळ वाया घालू नकोस. विचार करू नकोस. चांगल्या सवयी आत्मसात कर पोरा. हे बघ पोरा, हे विसरू नको, तू एक विद्यार्थी आहे. तुझ्यावरती, तुझ्या खांद्यावरती तुझ्या आईवडिलांच्या अपेक्षांचा बोजा आहे.